तिच्या आईने तिला आवाज दिला की हिनी यायलाच पाहिजे पळत. लागली पीठ मळायला, लागली लागली, बसली पीठ मळायला तिच्या आईचं. बसली पीठ मळायला ना ती तुझी लेक. एवढं पाजणं गरजेचं आहे तिला.
आता ती लिंक तिला माहिती नव्हती मग तिने ते सांगितल्यानंतर आधी त्याच्यावरनं बोलणी केली.
हा परी, ए परी, प्यायलाच पाहिजे का तिने?
संवाद सुरू झाला. आणि त्याच्यानंतर त्यांनी असं विचारलं की तिथे एक्झॅक्टली काय झालं.
एवढी आवाज द्यायची काय गरज आहे तिला? झोपली होती ना ती.
तर त्यावेळेला तिने असं सांगितलं, आम्ही ज्या वेळेला त्या राईडला गेलेलो होतो, ड्राईव्हला गेलेलो होतो, त्यावेळेला मी त्या गोष्टीची चेष्टा केली.
हा परी, ही कोण आहे तुझी लेक आहे?
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला ती क्रॉस एन्क्वायरी झाली त्या मित्राकडे की असं असं दिसतंय, त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की त्या मुलीलाच गावातल्या एकाने काही करून मारलेलं होतं, म्हणजे सारखं पकडलं होतं.
ही लेक आहे का तुझी? लाडकी लेक आहे? हम्म? इकडे बघ, सांग जरा सर्वांना, लाडकी लेक आहे तुझी मल्लू?
आणि त्याच्यामुळे ज्या वयात ती गेली, असं पण आपण म्हणतो की इच्छा संताप
आपली मल्लू लाडकी.
तर त्या अस्तित्वाची चेष्टा करणं पण किती महागात पडू शकतं, तिने प्रेझेन्स दाखवला.
मल्लू,
तिने प्रेझेन्स दाखवला. आणि मग वडिलांनी एका स्पेसिफिक देवतेचं काहीतरी तिला करायला सांगितलं, तो पूजा वगैरे केल्याच्यानंतर ते सोडून दिलं.
मल्लू, मल्लू, आईची सेवा करतेस का? हा, पाय दाब तिचे, पाय दाब. तू बोल दोन शब्द मम्मीसाठी तुझ्या.
ती तिच्या तर
बोल ना ग.
आमची खिडकी आहे, खिडकीच्या समोर आमचं गॅरेजच होतं.
बाय तरी बोल, बाय तरी बोल सर्वांना.
गॅरेजला एक बाई कॉन्स्टंट आमच्याकडे अशी रोज बघायची.
इकडे बघ परी, बोल जरा काहीतरी दोन शब्द लोकांशी बोल ना. हा परपा, तुझा आवाज ऐकव ना लोकांना. बोल सोनी, म्याव तरी बोल फक्त. कसे आहात सर्व? गुड नाईट बोल सर्वांना. गुड नाईट. म्याव बोल परी, बोल ना म्याव बोल, बोल. एवढं तर बोल दोन शब्द.
अगं बोल, ते लोक तुला एवढं प्रेम करतात. ए परे, परी म्हणती सांगा माझ्या टिंब टिंबला.